लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आज सोळा डिसेंबर आणि सोळा डिसेंबर रोजी लक्षात ठेवा, काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्या विस्तारामध्ये आतापर्यंत तुम्हाला मी तीन महत्त्वाचे अपडेट देणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे बघा, काल तर खरं तर असं व्हायला पाहिजे होतं की काल कुठल्या तरी प्रकारचा एक निर्णय लाडकी बहीण योजनेच्या या विस्ताराच्या अनुषंगाने व्हायला पाहिजे होता, पण तशा प्रकारचा निर्णय झाला नाही. एक मंत्रिमंडळाची बैठक झाली वगैरे वगैरे संपूर्ण बोलतो. पण काल तुम्हाला माहिती आहे की आतापर्यंत आपण वाट पाहत होतो की मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होईल, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्याच्या अगोदर आपण वाट पाहतो सरकारची स्थापना कधी होईल, सरकारची स्थापना झाली. त्याच्या अगोदर आपण वाट पाहत होतो की जे काही म्हणजे प्रक्रिया आहे संपूर्ण सरकार स्थापन होण्याची वगैरे कधी पटपट होती आहे, तर ती पण झाली. पण आता पण लक्षात ठेवा, काल पंधरा डिसेंबर रोजी नागपूर येथे एकोणचाळीस मंत्रिमंडळाची जी आहे मंत्रिमंडळ ज्या काही म्हणजे व्यक्ती आहेत क्लिअर, तर मंत्री या नात्याने त्यांनी शपथ घेतली. आणि काल माध्यमांमध्ये तुम्ही पण पाहिली असं न्यूज होती की पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे आहे काहीतरी चांगला निर्णय होईल लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आणि तो निर्णय होण्याची शक्यता आहे शक्यता आहे अशा प्रकारच्या कालच न्यूज होत्या क्लिअर. पण लक्षात ठेवा, काल निर्णय झाला नाही. पण मग आता याचा अर्थ असा नाही की तुम्ही निगेटिव्ह होऊन जाऊ नका, अजिबात होऊ नका क्लिअर. लक्षात ठेवा, हे तर स्पष्ट होत आहे की लाडकी बहीण योजनेच्या वितरणाला विलंब होत चालला आहे, यामध्ये आता डाऊट नसायला पाहिजे. पण निगेटिव्ह असट नका हो, कारण काल काही अशा घटना घडल्या की ज्या आपल्या लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात चांगल्या होत्या. मग आता त्या काय होत्या एक्झॅक्टली, आणि लक्षात ठेवा सहावा हप्ता डिसेंबरचा कधी मिळेल याबद्दल पण बोलतो आहे. पण महत्वाचं म्हणजे काल नागपूर येथे जे आहे देवेंद्र फडणवीस जे आहेत हे पहिल्यांदाच तिथे गेले, म्हणजे मुख्यमंत्री या नात्याने, आणि मग तिथे गेल्याच्या नंतर त्यांचं स्वागत वगैरे झालं वगैरे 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 क्लिअर. पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी ऑलरेडी शपथ घेतली होती पाच तारखेला, पण त्याच्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होणे अपेक्षित होता आणि मग काल फायनली पंधरा डिसेंबरला काल मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, सर्वांनाच माहिती आहे जवळपास, बरोबर. पण कालच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये काहीतरी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात निर्णय होणे अपेक्षित होतं, पण तसा निर्णय झाला नाही. पण येणाऱ्या टायमात सरकार लवकरात लवकर यावर डिसिजन घेईन, त्यामध्ये कुठल्या प्रकारचा डाऊट नसायला पाहिजे. पण बघा, पण घ्यावा लवकर ही ही लक्षात ठेवा, एक विनंती समजून घ्या. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला काल, मग आता मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याच्या नंतर मग लाडकी बहीण या योजनेच्या वितरणाला काय प्रॉब्लेम आहे क्लिअर. मग आता बघा, कालच जर तुम्हाला कालची एक आणखी अत्यंत महत्वाची दुसरी एक गोष्ट सांगतो, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये आपल्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील काल शपथ घेतली आहे मंत्रिमंडळाची.
मग लक्षात ठेवा, कदाचित आता त्या आपल्याला माहिती नाही की एक्झॅक्टली त्यांना कोणतं खातं मिळेल, पण कदाचित त्यांना अशा संबंधितच कुठलं तरी खातं असेल असं आपण आता बघूयात, वेळ काळ ठरवेल. पण खाते वाटप झालं नाही, फक्त मंत्री पदाची शपथ घेतलेले आहेत. तर आदितीताई तटकरे परत आलेले आहेत. तर आदितीताई तटकरेंनी पटकन जे आहे या संबंधित जे आहे लाडकी बहीण योजनेच्या वितरणावर जे आहे स्पीड, त्याला गती आणावी का, कारण की लाडक्या बहिणी वितरणाची आतुरतेने वाट पाहत आहेत. कारण की वितरणाला विलंब होत आहे, आज उद्या उद्या परवा परवा उद्या आज असं बरेचसे जे आहे पुढे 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 तारीख ढकलत आहे. तर तशी आता पुढे जाऊ नये, पटकन वितरणाची तारीख यावी आणि लवकर वितरण सुरू व्हावं, ही या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर खूप अपेक्षा आहे. दुसरा मुद्दा की बघा, काल जे आहे काही गोष्टी घडल्या, मी त्याच्यातले सांगतो तुम्हाला. पहिलं तर लक्षात ठेवा की काल देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल लाडक्या बहिणींचे आभार पण मानले. ज्यावेळेस ते रॅली दरम्यान पण बोलले, त्यानंतर पत्रकार परिषद होती त्याच्यामध्ये पण बोलले आणि त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट ते हे पण बोलले, कुठल्याही प्रकारचा जे आहे लाडक्या बहिणी या योजनेमध्ये बदल केला जाणार नाही आणि केलेला पण नाही असंही बोलले. पण आता विनंती फक्त एवढीच आहे की तारीख पहिली सांगा, म्हणजे तारीख जर एकदा कळाली ना तर तारीख समजल्याच्या नंतर बघा बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्यांचा सहावा हप्ता त्याची फिक्स तारीख ही समजणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जोपर्यंत फिक्स तारीख समजत नाही सहाव्या हप्त्याची तोपर्यंत आज येईल उद्या येईल आज येईल उद्या येईल असंच चालेल. तारीख जर एकदा समजली तर क्लिअर होईल. पण यासाठी पण आता माझ्या मते प्रशासनिक लेवलला जे आहे बऱ्यापैकी हालचाली चालू असतील असं अपेक्षा करूयात आपण. त्यानंतर बघा, कालच जर आपण विचार केलं तर काल पण बऱ्यापैकी जिकडे तिकडे पिंक कलर जो आहे जिकडे तिकडे होताच, पण हे अगोदरचे फोटो आहेत, हा फोटो स्पेशली याच्या अगोदरचे तर कालचे फोटो होते, परंतु पिंक जो आहे कालच्या शपथविधीमध्ये पण आपण पाहिलं आहे की पिंक कलर कालच्या शपथविधीमध्ये पण होताच, क्लिअर. त्यामुळे इव्हन काल अजितदादा पवार यांनी पण स्पष्ट केलंय की डिसेंबरचा हप्ता मिळणार, पण कधी मिळणार याबद्दल तारीख आजगत पण स्पष्ट झालेली नाही. I hope की लक्षात ठेवा, आज सोळा डिसेंबर आहे, बरोबर. सोळा डिसेंबर म्हणल्याच्या नंतर या महिन्यामध्ये तर पैसे मिळणं कुठल्याही याच्यामध्ये म्हणजे त्याला आपण म्हणूयात हलतीमध्ये कुठल्याही कंडिशनमध्ये मिळायलाच पाहिजे, कारण की आता हा महिना पण एकदम शेवटचा आला या महिन्याचा, पण आता एक दोन आठवड्याचा कालखंड पण उरला नाही प्रॉपर जर विचार केला तर. तर या दोन आठवड्याच्या कालखंडामध्ये म्हणजे उरलेल्या चौदा दिवसामध्ये चौदा पंधरा दिवसामध्ये लाडक्या बहीण योजनेचं वितरण होणं खूप गरजेचं आहे, कारण की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्येच होणार होतं, परंतु त्याला विलंब झाल्यामुळे डिसेंबरच्या या येणाऱ्या टायमामध्ये तरी म्हणजे उरलेल्या काही दिवसामध्ये तरी व्हावं अशी अपेक्षा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा माता भगिनी अशा पण असतील की वितरण पुढे पुढे चाललं मग होतं की नाही, तर असं काही नाही. बघा, वितरण हे होणार आहे, त्यामध्ये कुठल्याच प्रकारचे डाऊट ठेवू नका. पण मात्र काल आपण मी पाहत होतो की मला असं वाटलं की मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या नंतर जे आहे काहीतरी एखादा डिसिजन घेतला जाईल, म्हणजे एखादा निर्णय घेतला जाईल लाडक्या बहिणी या योजनेच्या वितरणा संदर्भात. पण येणाऱ्या टायमामध्ये म्हणजे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये मी तुम्हाला एवढं मात्र सांगतो की आजपासून लक्षात ठेवा, आजपासून एक ते दोन दिवसामध्ये काहीतरी सॉलिड कन्स्ट्रक्टिव्ह यावर निर्णय होणार आहे लाडकी बहीण या योजनेवर. क्लिअर? त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही, जास्त गोंधळून जायची गरज नाही, अजिबात नाही. महत्वाचं म्हणजे तुम्ही आतापर्यंत जर तुमचा फॉर्म मंजूर झाला नसेल तर पहिलं फॉर्म मंजूर होतो का तो पहा. फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला डीबीटी करायची आहे, डीबीटी करून घ्या. ऍक्टिव्ह मी तुम्हाला याच्या अगोदर प्रचंड वेगवेगळे व्हिडिओ दिलेले आहेत, तर ते तुम्ही व्यवस्थित बघा. डीबीटी कशी करायची, डीबीटी झाली का नाही कसं चेक करायचं याबद्दल पण मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. लक्षात ठेवा, वितरण सुरू होईल, काहीही काळजी करू नका. कुठल्याही निगेटिव्ह जे आहेत गप्पा किंवा खबर जे काही न्यूज अपडेट्स असतात त्याच्यात त्याला बळी पडू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, वितरण लवकरात लवकर सुरू होईल, कारण की आता कुठेतरी या गोष्टीला प्रक्रियेला वेग आलेला आहे. आणि एरवी पण आपण जर का मागच्या चार पाच टप्प्यांचा जर अभ्यास केला तर महिना झाल्याच्या नंतर पैसे मिळतात. म्हणजे उदाहरणासाठी सांगतोय, ऑक्टोबरचा महिना नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरचा महिना डिसेंबरमध्ये, जुलैचा महिना ऑगस्टमध्ये, ऑगस्टचा सप्टेंबरमध्ये, अशा प्रमाणे. तर त्याच प्रकारे आपण हा महिना अर्थात आपल्याला डिसेंबरचा महिना येणं बाकी आहे. बऱ्याचशा माता भगिनींना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत, काहींना नाही मिळाले. क्लिअर? मग काहींना नाही मिळाले त्यांना पण मिळतील, पण मात्र लक्षात ठेवा वितरण सुरू होईल, काहीही काळजी करायची गरज नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक एक गोष्ट का होईना पण ते पुढे पुढे चालले, कारण मंत्रिमंडळ जोपर्यंत विस्तार होत नाही, आता एक खाते वाटप पण काही एक दोन दिवस चालेल मला असं वाटतंय, आणि त्याच्यामध्ये लव-, लवकरात लवकर लाडकी बहीण या योजनेचं जे आहे विस्ताराचं जे काही मुहूर्त आहे ते पण लागून जाईल आणि आपल्याला सहावा हप्ता पटकन मिळेल अशी अपेक्षा करूयात. थोडक्यात तुम्हाला काही जर का अडचण असेल वेगळ्या या म्हणजे योजनेच्या संदर्भात काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली विचारा, नक्की तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.